नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे आपल्या Varsha Dnyandeep चॅनलवर. आज आपण एका अशा महान व्यक्तीची कथा ऐकणार आहोत ज्यांनी अंधारातही शिक्षणाचा दिवा पेटवला. होय, आज आपण लिहिणार आहोत महात्मा फुले यांच्याबद्दल माहिती.
माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका अशा थोर व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी भारतीय समाजाला नवा प्रकाश दिला, ज्यांनी अंधारात आशेचा दिवा पेटवला आणि ज्यांनी सर्वांना समानतेचा, शिक्षणाचा आणि मानवतेचा मार्ग दाखवला. या महान व्यक्तीचे नाव आहे महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले. आजचा आपला संपूर्ण तास या महान समाजसुधारकाच्या जीवन प्रवासात, विचारांमध्ये, संघर्षात आणि प्रेरणादायी कार्यात घेऊन जाईल. मुलांनो, आपण शाळेत येतो, शिकतो, वाचतो, लिहितो, पण तुम्हाला माहिती आहे का की आज आपण मिळवलेले शिक्षण, मुलींना मिळणारे शिक्षण, सर्वांसाठी उघड्या असलेल्या शाळा, या सर्व गोष्टींमागे महात्मा फुले यांचे प्रचंड योगदान आहे. त्या काळात समाजात अनेक चुकीची प्रथा, अंधश्रद्धा, भेदभाव, जातीभेद होते. मुली शाळेत जात नसत. खालच्या जातीतल्या लोकांना शिक्षण तर दूरच, माणूस म्हणूनही वागणूक मिळत नसे. पण अशा काळात उभा राहून शिक्षण सर्वांसाठी असा धाडसी आवाज देणारा एक थोर नेता म्हणजेच ज्योतिराव फुले. त्यांचा जन्म 1827 साली पुण्यात झाला. लहानपणी ते फारच हुशार होते, पण गरीब कुटुंब असल्यामुळे त्यांना शिक्षणात अनेक अडचणी आल्या. तरीही जिद्दीने, धडपडीने त्यांनी शिकून स्वतःला घडवले. मुलांनो, जिद्द म्हणजे काय तर परिस्थिती कितीही कठीण असली तरी हार न मानणे. आणि हाच गुण ज्योतिराव फुले यांच्या आयुष्यात ओतप्रोत भरलेला होता. शाळेतून घरी येताना त्यांनी अनेक वेळा पाहिले, काही लोकांना केवळ जातीमुळे विहिरीचे पाणीही वापरू दिले जात नव्हते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये भेदभाव होता. ज्यांना देवाच्या नावाने माणूस माणसाला छोटं मानायचं, त्यांना पाहून ज्योतिरावांना खूप वाईट वाटायचं. अशावेळी त्यांच्या मनात एक वाक्य घुमायचं, जग बदलायचं असेल तर बदलाची सुरुवात स्वतःपासून करावी लागते.
ते मोठे झाले आणि त्यांनी सर्वप्रथम लक्ष दिले ते स्त्री शिक्षणाकडे. त्या काळात मुलींना शाळेत जाणे पाप मानले जाई. मुलींना शिकवणाऱ्या शिक्षकांना समाजात अपमानित केले जाई. पण ज्योतिराव फुले यांनी याला भीक घातली नाही. त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला, मुलींसाठी पहिली शाळा सुरू करायची. पण मुलांनो, एक शाळा सुरू करणे ही गोष्ट तेवढी सोपी नव्हती. गावातील लोक रागावले. काहींनी त्यांना घरातून हकलून देण्याची धमकी दिली. पण ज्योतिराव घाबरले नाहीत. त्यांना माहीत होते की योग्य काम करण्यासाठी विरोध सहन करावा लागतो. त्यांनी एका अशा व्यक्तीची मदत घेतली जी पुढे इतिहास घडवणार होती, त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले या त्या काळातील पहिल्या महिला शिक्षिका झाल्या. रोज सकाळी त्या शाळेत जाताना लोक त्यांच्यावर दगड, कचरा, शेणफेक करत. पण त्या म्हणायच्या, मी या मुलींसाठी बाहेर पडले आहे, भीतीला माझ्यावर अधिकार नाही. त्या धैर्याने शाळेत जात. हे दाखवते की एका महान कार्यामागे नेहमीच त्याग असतो. ज्योतिराव व सावित्रीबाई यांनी मिळून मुलींसाठी, शूद्र अतिशूद्रांसाठी अनेक शाळा उभारल्या. त्यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. याचा अर्थ सत्य शोधणाऱ्या लोकांचा समाज. या समाजाने समानता, बंधुता, स्वातंत्र्य आणि शिक्षणाचा संदेश सर्वत्र पोहोचवला. ते म्हणायचे, शिक्षण हाच खरा शक्तीचा स्रोत आहे. आज तुम्ही वर्गात बसलेले आहात. तुमच्याकडे पुस्तके आहेत. तुमच्याकडे शिकण्यासाठी शिक्षक आहेत. पण 150 वर्षांपूर्वी या गोष्टी मिळणे एखाद्या स्वप्नापेक्षा कठीण होते. पण महात्मा फुले यांनी हे शक्य केले. त्यांनी अनाथ, विधवा, गरीब, दुर्बल महिलांसाठी आश्रम सुरू केले. त्यांनी समाजाच्या प्रत्येक स्तरात बदल घडवण्याचा प्रयत्न केला. मुलांनो, महात्मा फुले यांची आणखी एक महान कार्य म्हणजे त्यांनी बाल्यावस्था विवाह आणि विधवांच्या दुःखावर आवाज उठवला. त्या काळात छोट्या छोट्या मुली लग्नाला जात असत. विधवांना खूप त्रास दिला जाई. ज्योतिराव फुले यांनी हा अन्याय थांबवण्यासाठी अनेक सामाजिक सुधारणा केल्या. त्यांनी लोकांना समजावले की माणूस माणसासारखा जगायला हवा.
भेदभावाच्या भिंती कोसळल्या पाहिजेत. शिक्षण, समानता आणि मानवी मूल्ये हीच खरी प्रगती आहे. त्यांचे विचार आजही शाळांमध्ये, घरांमध्ये, समाजात आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यांचे एक प्रसिद्ध वाक्य आहे, उठा, जागे व्हा आणि शिक्षण घ्या. मुलांनो, या एका वाक्यात संपूर्ण आयुष्याचे मार्गदर्शन दडलेले आहे. आपल्याला शिक्षणाने मोठे व्हायचे आहे, पण फक्त गुणांनी नाही, तर माणुसकीने, विचारांनी, वागणुकीने मोठे व्हायचे आहे. आता कल्पना करा, त्या काळात ज्योतिरावांनी समाजाच्या प्रथांना, लोकांच्या रागाला, टोमण्यांना, धमक्यांना, अपमानाला तोंड दिलं. तरीही ते न थकता पुढे चालत राहिले. आपण देखील आपल्या लहान सहान अडचणींनी खचू नये. त्यांच्या आयुष्यातून आपण शिकायला हवे की संघर्ष हा यशाचा मार्ग तयार करतो. त्यांनी पाणी तळ्यापर्यंत नेले, पण माणूस पाण्यापर्यंत जाईल की नाही हे त्याच्या इच्छाशक्तीवर अवलंबून आहे. ही शिकवण देखील त्यांनी दिली. याचा अर्थ संधी प्रत्येकाला मिळते, पण तिचा उपयोग कोण करतो? जो मेहनती आहे, जो सतत प्रयत्न करत राहतो, तोच पुढे जातो. मुलांनो, महात्मा फुले यांनी फक्त शिक्षणच नाही, तर शेती, पाणी व्यवस्थापन, शेतकऱ्यांची स्थिती, महिलांचे अधिकार या सर्वांवर काम केले. ते पूर्ण आयुष्य समाजाच्या सुधारणासाठी झटत राहिले. म्हणूनच त्यांना महात्मा ही उपाधी देण्यात आली. महात्मा म्हणजेच महान आत्मा. आज तुम्ही इथे बसलेले मुलं मुली उद्याचे डॉक्टर, शिक्षक, वैज्ञानिक, पोलीस अधिकारी, कलेक्टर, कलाकार, खेळाडू, तुम्ही काहीही व्हा, पण माणूस म्हणून महात्मा फुले यांच्या विचारांवर उभे राहा. समानता, दया, मैत्री, आदर आणि शिक्षण ही मूल्ये आपल्या मनात नेहमी ठेवली तर आपण चांगला समाज घडवू शकतो. मुलांनो, आता आपण या भाषणाचा शेवट एक सुंदर प्रेरणादायी संदेशाने करू शकतो. शिका, पुढे चला, मागे वळून पाहू नका. अडथळे येतील, पण स्वप्नांवर विश्वास ठेवा, कारण ज्योतिरावांसारखे महान लोक आपल्यासारख्या मुलांवरच भविष्यात आशा ठेवून गेले आहेत. धन्यवाद.
बालमित्रांनो, भाषण आवडले असल्यास लाईक करा आणि अशाच भाषणांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.